कार्यक्रमाचा जरा प्रोटोकॉल तोडून मी आधीच कार्यक्रमाच्या भाषणाला उभा राहिलो. आज एकवीस जून, आज आमच्या वडिलांची अठ्ठ्याहत्तरावी प्रकाश बापूंची आज जयंती असल्यामुळे बरेच कार्यक्रम असल्यामुळे ते जायचं होतं. श्रीकांतजींनी आग्रह केला की आप कार्यक्रमात तुम्हाला यावंच लागणार. मी म्हटलो आप येणार तर शंभर टक्के, दोन मिनिटं का असं आम्ही हजेरी लावून जाणार, पण आजचा दिवस हा त्यांनी निवडला आणि म्हणून निश्चितच या ठिकाणी आलं पाहिजे. आज योग, आंतरराष्ट्रीय योग दिन सुद्धा आज एकवीस तारखेला साजरा हा होतो आणि हा कार्यक्रम आयोजित करत असताना त्यांनी भोसले साहेबांना या ठिकाणी उद्घाटक म्हणून त्यांनी ह्या ठिकाणी बोलवलं. ज्या भोसले सरांना आपल्या तालुक्याविषयीच नाही तर आपल्या जिल्हा आणि पश्चिम महाराष्ट्राविषयी एक संपादक म्हणून नसून तर एक अभ्यासक म्हणून एक चांगलं ज्ञान आणि माहिती आहे आणि त्यामुळे ते ह्या ठिकाणी आले, ते आपल्याला ह्या ठिकाणी त्यांचं मार्गदर्शन करणार आहेत. तालुका निर्माण कसा झाला, त्याची पंचवीस वर्षाची प्रगती कशी झाली आणि पुढे त्याची प्रगती कशी ठेवायची ह्याबद्दल जर आपल्याला कोण चांगलं अत्यंत परफेक्टपणे सांगू शकत असतं तर तेच वसंतराव भोसले सर आहेत. ते त्या ह्या ठिकाणी आल्यामुळे निश्चित या कार्यक्रमाची शोभा वाढलेली आहेच. आज पलूस तालुक्याची सुरुवात आणि निश्चित हा कदम साहेबांचा खूप मोठा योगदान त्या ठिकाणी की हा जुना तासगाव तालुका आणि ह्या जुना तासगाव तसं पलूस तालुकाने आम्ही सुद्धा जोडलेलो असं आहोत की पूर्वी तुम्ही सुद्धा तासगाव तालुक्यात होता आणि आमचं पद्माळ गाव सुद्धा हे तासगाव तालुक्यातच होतं आणि आमचे आजोबा वसंतदादा हे तासगाव तालुका होमगार्डचे अध्यक्ष त्यावेळेला होते आणि तिथून त्यांची खरं ही स्वातंत्र्य लढाईची राजकारणाची सुरुवात ही त्यातनं झाली. त्यामुळे तसं आपण जोडलेलो आहे. तुमच्यातनं नदी कृष्णेचं आणि येरळेचं संगम तुमच्यात होते, तेच पाणी पुढे आमच्या पद्माळला येते, त्यामुळे तशी आपली नाळ जुळलेली जुळलेली आहे. मग त्यापेक्षा हा जो वसंतदादा कारखाना वसंतदादांनी त्या काळात उभा केला आणि ज्या वसंतदादा कारखान्यामुळे आमच्या त्यांचंही राजकारण पुढे होत गेलं, आमचंही त्याच्यावर राजकारण चाललं आणि ह्या परिसरातल्या लोकांचं सुद्धा आज कौलावरची घरं स्लॅबवरती गेली, त्याला सुद्धा सुरुवातीच्या काळापासून ह्या पलूस तालुक्याच्या भागातून मोठ्या प्रमाणातनं ऊसाचा पुरवठा असेल, सभासदांची संख्या असेल, शेअर कॅपिटल असेल, ही ह्या भागातनं मिळत गेलं. त्यातनं ह्या परिसरातील गावातनं जो प्रेम मिळालं, जे सहकार्य मिळालं, त्याचंच आज योगदान म्हणून आज कारखाना त्या ठिकाणी आहे. पंचवीस वर्षापूर्वी माझीही नुकतीच आमची राजकीय सुरुवात होती नव्याण्णव साली. मी असेल विश्वजित कदम असून आम्ही त्याच वेळेला सुरुवात केली आणि आल्या आल्या ह्या तालुक्याची निर्मिती झाली. दोन तीन गावं पुन्हा आदला बदल झाली पण हा तालुका स्थिर झाला. पुन्हा मतदारसंघ दोन हजार सहाला तर बरोबर त्या पलूस तालुका कडेगाव तालुकाप्रमाणे निर्माण झाला. तर ह्या तालुक्याचं योगदान आम्ही बोलताना सुहास साहेबांनी सुरुवात केली, किर्लोस्कर उद्योग समूहाचं त्यांनी उल्लेख केला. आप्पांचे सुद्धा किर्लोस्कर उद्योग समूहाशी चांगले संबंध आहेत. तर आमचे वडील सुद्धा प्रकाश बापू, आज त्यांची जयंती जरी असली तरी आज सुद्धा त्यांची जयंती जरी असली तरी त्यांची सुद्धा सुरुवात ही किर्लोस्करमध्ये झाली. ते किर्लोस्करमध्ये प्रकाश बापू नोकरीला होते. मला वाटतं जवळजवळ वर्ष दीड वर्ष दोन वर्ष तरी त्यांनी ते किर्लोस्कर कंपनीत काम केलं. आजही बरेच सहकारी त्यांचे त्या ठिकाणी त्यांच्यावर काम केले या ठिकाणी मिळतात. आणि म्हणून ह्या पलूस तालुक्याच्या दृष्टीनं जो पंचवीस वर्षात तुमची प्रगती तुम्ही केली, तालुका होता, तालुक्याचं ठिकाण आपण पलूसला निवडलं, पलूसला पंचायत समिती झाली, आता बाजार समिती तुम्ही निर्माण केली आणि पलूस तालुक्याची पेठ, आता जे आपण मुख्य रस्ता म्हणतो त्या मुख्य रस्त्यात बापू तुमची पण बँकेची इमारत त्या ठिकाणी आहे, तर त्या ठिकाणी पलूसला जी जमिनीच्या किमती आहेत त्या आमच्या सांगलीपेक्षाही जास्त आहेत. त्यामुळे निश्चितच सदनता ही या तालुक्यात लवकर पूर्वीपासून होती. एम I D C तुम्ही या ठिकाणी तयार केली, सुहास साहेबांनी उल्लेख केला, त्या खूप प्रयत्न झाला की द्राक्षाच्या माध्यमातून वायनरीचा मोठा प्रकल्प सांडगेवाडी या ठिकाणी निर्माण करण्यासाठी साहेबांनी प्रयत्न केला, मदर युनिट त्या ठिकाणी तयार केलं. त्यामुळे ह्या तालुक्यात पंचवीस वर्षात काय काय आपण नियोजन केलं होतं, काय हेतून तालुक्याची स्थापना झाली होती, काय हेतून ह्या पुढे आपण ह्या तालुक्याला एकत्र करायचं आणि ह्या तालुक्याची प्रगती की जिल्ह्यात नव्हे तर राज्यात सुद्धा ह्या पलूस तालुक्याचं नाव, अग्रेसर भूमिका ही कशी मांडायची ह्याबाबतच आपण सगळे ह्या ठिकाणी बोलणार आहातच. आमच्या दृष्टीने खासदार म्हणून ह्या तालुक्यात मी आवर्जून सांगतो की मागच्या वेळेला मी लोकसभेला उभा होतो, आप्पा मी पराभूत झालो तरी एकमेव तालुका जिल्ह्यात होता ज्यांनी मला मताधिक्य दिलं होतं. अण्णा तुमच्या सर्वांचे आभार, एकमेव तालुका होता हा पलूस तालुका की ज्यांनी मागच्या वेळी सुद्धा मला ह्या ठिकाणी आघाडी दिली होती. त्यावेळी बाबांचं एवढं आमच्यावर प्रेम होतं. आता येईल, आता का तो सगळं भरून काढलं तुम्ही, त्यामुळे ते काय जाहीरच आहे, प्रेमच लागतंय आम्हाला काय. त्यामुळे ते ह्या तालुक्यावर निश्चितच माझी जबाबदारी ही वाढलेली आहे. श्रीकांत यांनी आपल्या व्यवसायाच्या निमित्तानं, आपल्या कामाच्या निमित्तानं ह्या तालुक्यातच नव्हे तर जिल्ह्यात एक चांगलं नाव कमवलेलं आहे. सगळ्यांचे त्यांच्या ओळखी आहेत, अगदी नम्रपणे ते सगळ्यांशी वागतात, आपुलकीने बोलतात आणि जिल्हाभर कुठेही कार्यक्रम असला तर श्रीकांत यांना त्या ठिकाणी बोलवलं जाते आणि प्रत्येक व्यक्तीचं नाव, त्याचं काम, त्याची ओळख ही माहीत असूनच त्या परिसरातील अडचणी, समस्या ह्या सुद्धा त्यांनी एक खूप खूप कमी कालावधीत समजून घेतल्या. आणि म्हणून ह्या ठिकाणी ह्या ग्रंथाचं संपादन करत असताना, संपादक म्हणून त्यांनी इथं काम करत असताना त्यांना ह्या सगळ्या कार्यक्रमातनं निर्माण झालेलं, मिळवलेलं अनुभव हा खूप कामी आला. आणि म्हणून ते धाडसाने आता जयवंतराव आवटे साहेबांनी सांगितलं की ह्याच्यानंतर आता थेट पन्नास वर्ष पूर्ण झाल्यावर सुवर्ण पूर्ती किंवा सुवर्ण तुमचा जो महोत्सवी सुवर्णरत्न कार्यक्रम जेव्हा घ्यायचा आहे त्यावेळी ह्या पंचवीस वर्ष तोपर्यंत ह्या पंचवीस वर्षाच्या कालावधीचा हा ग्रंथ हा प्रत्येकजण वाचत जाईल, ह्याला रेफर करत राहील, असं ह्या ठिकाणी पुस्तकीचं ग्रंथाचं निर्मिती ह्या ठिकाणी त्यांनी केलेली आहे. थोड्या थोड्या जाहिराती अधूनमधून वाचाव्या लागतात, कारण त्यातनं त्याच्याशिवाय ही निर्मिती होत नाही. पण उद्योजकांनी त्यांनी उल्लेख केला, पण सर्वांनी पण सर्वांनी ह्या प्रकाशनाला सहकार्य केलं, जाहिराती दिल्या. तुम्ही सगळ्यांनी वाचकांनी सुद्धा हे आपापल्या घरात जास्तीत जास्त न्यावं, हे जे जास्तीत जास्त प्रती निर्माण व्हावेत, म्हणजे पलूस तालुक्याला सुद्धा ग्रामीण भागापर्यंत, शहरात, खेडा रस्त्यापर्यंत, घराघरापर्यंत हा ग्रंथ पोचावा ह्याचा सुद्धा प्रयत्न आपण सर्वांनी ह्या ठिकाणी आल्या आपण केला पाहिजे. मलाही वाटत नव्हतं की अशा अचानकच्या ठरलेल्या कार्यक्रमात तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहाल, पण निश्चित तुम्ही राहिल्या. तुमचं श्रीकांत यांच्याबद्दल प्रेम आणि तालुक्याबद्दलचं प्रेम यात दिसून आलं. तरी पुन्हा एकदा तुमच्या सर्व ह्या वाटचालीस मी शुभेच्छा देतो. खासदार म्हणून जे काय माझ्याकडनं सहकार्य तुमच्यासाठी करता येईल ते मी करीन, तालुक्यासाठी सुद्धा करीन. आपाच्या नेतृत्वाखाली तालुक्याचे जास्तीत जास्त प्रश्न हे दिल्ली दरबारी मांडायचा प्रयत्न आम्ही करत आलेलो आहे. जास्तीत जास्त निधी सुद्धा हा वेगवेगळ्या माध्यमातून ह्या ठिकाणी आणायचा प्रयत्न आम्ही करतो. सात सगळ्यांची मला सातत्य मिळत असते. किरण तात्या सुद्धा सातत्याने त्यात सहकार करत असतात. बाळासाहेब बापू ह्या ठिकाणी आहेत. कारण प्रत्येकाचे योगदान ह्या तालुक्याच्या निर्मितीत आणि तालुक्यापेक्षा ह्या परिसरातील गावाच्या जडणघडणीत झालेले आहेत. मग क्रांती जिळीबापू लाड असतील, मामासाहेब पवार असतील, या सर्वांचे त्यावेळचे योगदान हे आजपर्यंत आपण बघतो. कदम साहेबांनी सुद्धा ह्या परिसरात जी शैक्षणिक संस्था उभ्या केल्या त्या त्या निमित्तानं आज खूप लोक शिकतात आणि ही संस्कृती शिक्षणाची ही ह्या मतदारसंघात आणायचं काम कदम साहेबांनी केल्यामुळे मोठ्या विचारवंतांची फौज ह्या नदीकाठच्या गावात आणि ह्या तालुक्यात एक विचारवंतांची फौज ह्या तालुक्यात निर्माण झालेली आहे. आणि म्हणून महाराष्ट्रभर एक विचारवंतांचा तालुका, पुरोगामी विचाराचा तालुका म्हणून ह्या ठिकाणी ह्या पलूस तालुक्याची ओळख अजून वाढावी अशी मी ह्या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. आपण सगळ्यांनी मला बोलवलं त्याबद्दल आपल्या सर्वांचा मी ऋणी आहे, आपल्या सर्वांचा आभार आहे. मला लवकर जात असल्यामुळे मलाही नको वाटते, पण आजचे खूप भरघोस कार्यक्रम असल्यामुळे जावं लागते. याबद्दल आपल्या सर्वांची मी क्षमा मागतो आणि आपली रजा घेतो. नमस्कार. ज्या पलूस शाखेच्या त्याचबरोबरीनं कैलासवासी विजयकुमार दादा लाड सार्वजनिक वाचनालय कुंडल, बरोबरीनंच स्वामी विवेकानंद वाचनालय पलूस व शब्दगंध साहित्य सेवा मंडळ कुंडल यांच्या सर्वांच्या संयुक्त विद्यमाने प्रकाशित होत असलेल्या रोप्यरत्न या ग्रंथाच्या प्रकाशनासाठी आवर्जून उपस्थित असलेले, ज्यांच्या हस्ते आजचा हा कार्यक्रम पार पडला, ते आमचे मार्गदर्शक आणि लोकमत समूहाचे संपादक माननीय वसंत भोसले सर, मंचावर उपस्थित असलेले विधान परिषदेचे आमदार, क्रांती उद्योग समूहाचे सर्वेसर्वा माननीय अरुणांना लाड, ह्या ठिकाणी उपस्थित असलेले जिल्हा मध्यवर्ती बँकेचे आमचे सहकारी, रयतचे उपाध्यक्ष आणि आमचे मार्गदर्शक महेंद्र महेंद्र अप्पा, या ठिकाणी मंचावर उपस्थित असलेले सत्यविजय बँकेचे चेअरमन माननीय बाळासाहेब बापू पवार, अंकलखोपचे उद्योजक आवर्जून उपस्थित असलेले श्री राजेशजी चौगले, मंचावर उपस्थित असलेले या मतदारसंघाचे माजी आमदार, भाजपचे नेते माननीय पृथ्वीराज बाबा, या ठिकाणी उपस्थित असलेले किरण तात्या, श्रीकांत नाना, सुहास साहेब होदाले, मिलिंद भैया पाटील, वसंत मामा जाधव, सर्जेराव पाप्पा, अनिल भाऊ लाड, डॉक्टर मीनाक्षीताई सावंत, सचिन आवटे सर, प्रमोदजी जाधव, राकेश जाधव, मारुती नाना चव्हाण, भाजपचे नेते आमचे मित्र माननीय राजारामजी गरुड, प्रणालीताई पाटील, संदीप नाजरे, उपस्थित ह्या ज्यांच्या आग्रहा खातीर आणि आपण सर्वच जमलो आहेत ते आमचे मित्र श्रीकांतजी माने, त्यांचे सहसंपादक जयवंतरावजी आवटे, उपसंपादक अरुणजी जगदाळे, उपस्थित सर्व ह्या पलूस तालुक्यावर प्रेम करणारे, ह्या ग्रंथाच्या प्रकाशनासाठी ह्या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व बंधू भगिनी मित्र.